सध्या बाजारात मेथीची भाजी भरपूर प्रमाणावर मिळत आहे. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण हिरव्या मेथीपासून मेथीची कस्तुरी मेथी कशी बनवायची ते पुढे पाहणार आहोत. ही आहे बाजारातून आणलेली मेथीची भाजी. आपण ही भाजी कस्तुरी मेथी बनवण्यासाठी निवडून घेऊ. या भाजीची कस्तुरी मेथीची भाजी बनवण्यासाठी आपण अशा पद्धतीने मेथीची भाजी निवडून घेऊ. भाज्यांवर वेगवेगळ्या किडे, आळ्या किंवा खराब झालेले पाने, मध्ये मध्ये नासकी भाजी असू शकते, म्हणून आपण ती भाजी स्वच्छ निवडून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण भाजी निवडून घ्यावी. निवडून घेतलेली मेथीची भाजी. निवडून घेतलेली मेथीची भाजी एखाद्या कपड्यावर अशा पद्धतीने वाळण्यासाठी पसरून टाकावी. कस्तुरी मेथी बनवत असताना मेथी सावलीमध्येच वाळवून घ्यावी, उन्हात वाळत घालू नये. साधारणपणे मेथीची भाजी वाळण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात. 2 दिवस झालेले आहेत, म्हणजे आता आपली मेथीची भाजी वाळलेली आहे. 2 ते 3 दिवसामध्ये आपली भाजी वाळलेली आहे. वाळलेली भाजी आपण कढईमध्ये थोडीशी गरम करून घेऊ. कमी गॅस करून ही भाजी अशी थोडीशी गरम होईल एवढीच गरम करून घ्यावी, जास्त वेळ गरम करू नये. ही मेथी अशी थोडीशी कढईमध्ये गरम करून घेतल्यानंतर त्या भाजीचा वासही छान येतो. थोडीशी गरम करून घेतली म्हणजे आपली कस्तुरी मेथी तयार.
मेथी, कस्तुरी मेथी खाण्याचे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या शरीराला फायदे होतात. कस्तुरी मेथीमध्ये लो कॅलरीज असतात, तसेच अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर असते, म्हणून कस्तुरी मेथीच्या सेवनाने वजन कमी होते. त्याचबरोबर बॅड कोलेस्ट्रॉल ही कमी होते. तसेच या भाजीमध्ये कॅल्शियम आणि फायबर भरपूर प्रमाणावर असतात, म्हणून मेथीच्या भाजीच्या सेवनाने पोटाचे आजार बरे होतात. उदाहरणार्थ गॅसेस, पोट साफ न होणे, अपचन अशा समस्या कमी होतात. त्याचबरोबर या भाजीच्या सेवनाने पचनशक्ती सुधारते. तसेच मधुमेहांच्या रोग्यांसाठी ही भाजी अत्यंत गुणकारी आहे. या भाजीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे रक्तातील शुगर नियंत्रित ठेवली जाते आणि हृदयरोगांसाठी उपयुक्त. रक्त कमी असणाऱ्यांनी कस्तुरी मेथी खाणे आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे विचार केला तर कस्तुरी मेथी खाणे आरोग्यदायी आहे. जर तुम्हाला मेथीच्या भाजीपासून कस्तुरी मेथी करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. कस्तुरी मेथी बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.